आता बातम्या पाहूया गणेशोत्सवाच्या विसर्जनासंदर्भात. दादर चौपाटीवरती गणरायांना भावपूर्ण निरोप दिला जातोय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणरायाला निरोप दिला जातोय. त्याचबरोबर समुद्राला भरती आल्यानं महानगरपालिकेनं खबरदारी घेतली आहे. भाविकांसाठी विशेष बोटीची सोय सुद्धा करण्यात आली आहे. तर दादर चौपाटीवरती ही विशेष बोटीची सोय करण्यात आली आहे. भाविकांना गणरायाला निरोप देताना कोणताही त्रास होऊ नये यासाठी ही विशेष काळजी घेतली गेली आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
आज 11 दिवसांच्या बाप्पांना शेवटचा निरोप दिला जात आहे आणि मी सध्या आहे मुंबईच्या दादर चौपाटी या परिसरात आणि आपण पाहू शकतात की दादर चौपाटी या परिसरात बाप्पांना शेवटचा निरोप देण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतात की शेवटचा निरोप जो आहे तो बाप्पांना दिला जात आहे. आरती जी आहे ते भाविकांकडून केली जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की दादर चौपाटीवर भाविकांची मोठी गर्दी आहे. त्याचसोबत समुद्रात भरती असल्या कारणाने महापालिकेच्या वतीने देखील या ठिकाणी बोटची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व भाविकांना कुठलीही गैरसोय होऊ नये याची खबरदारी मुंबई महापालिकेच्या वतीने घेण्यात आलेली आहे. सध्या दादर चौपाटी या परिसरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे आणि मुंबई महापालिका प्रशासन असेल किंवा मुंबई पोलीस प्रशासन असेल ते देखील सज्ज झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैनसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.